नमस्कार मैत्रिणो, पितृपक्ष सुरू आहे, त्यासाठी काही रेसिपी करणार आहे मी. चला मग बघा कशी करणार आहे. वड्याची तयारी करूया अगोदर. उडदाची डाळ आहे एक वाटी भिजत घालून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून. थोड्या हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरला बारीक करून घेऊया. गरज पडली तर थोडं पाणी घालायचं, नाही तर पाण्याची गरज नाही आहे त्याला. बघा छान मस्त बारीक दळून घ्यायचं. छान बारीक दळले गेले. पातोड्याची तयारी करूया. सात आठ मिरच्या घेतल्या हिरव्या, थोडासा लसूण, कोथिंबीर घालून मिक्सरला बारीक करून घेऊया. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे किंवा डाळीचं पीठ म्हणू शकता. एका वाटीला दीड वाटी पाणी घ्यायचं. दीड वाटी बरोबर होतं एकदम माप त्याचं. असं थोडं थोडं करून अगोदर एक वाटी टाकलेलं आहे मी, फेटून घेऊया. परत गरज पडली तर आपण अर्ध वाटी अर्धी वाटी पाणी घालून घेऊया. बघा बरोबर अर्धी वाटी आहे, एकदम छान पातळ झालेलं आहे. मीठ राहिले आपल्या वड्यामध्ये टाकायचं थोडंसं, चवीनुसार मीठ घालू वड्याच्या ह्याच्यात. आणि इकडे पातोड्याचे पण पीठ घोळून घेतलेलं आहे, त्यामध्ये पण चवीनुसार मीठ घालूया. एकत्र करून घ्या मीठ टाकलेल्या पिठाचे. एकदम बारीक दळल्यामुळे छान फेटले पण जाते आणि असं मऊ पण झाले पीठ एकदम. पातोड्यासाठी कढई गरम केली, फोडणी घालूया त्याला. थोडं तेल टाकून, तेल गरम झालं की जिरे मोहरी तडतडून घेऊया. थोडंसं ते हिरवी मिरची पण टाकून घ्यायची बारीक केलेली, ते थोडं परतून घेऊया तेलामध्ये. तुम्ही जर लसूण नसेल खात तर पितृपक्षामध्ये तर नाही टाकलं तरी चालेल, मी थोडासा घातलेला आहे. जे बेसन घोळून घेतले ते टाकून फिरून घेऊया, घट्ट गोळा होईल असं फेटून घेऊया. बघा छान फेटले गेले. परत आळूवडीची तयारी करूया आपण. एक छोट्या वाटी किंवा एक चमचा म्हणू शकता बेसन पीठ आहे. मीठ घालूया थोडंसं, बेसनला वाफ येते तोपर्यंत ही तयारी करू. हिरवी मिरची बारीक केली टाकली थोडीशी, एक चमचा, थोडीशी हळद घातली, लाल तिखट, लाल तिखटामुळे चव येते म्हणून थोडंसं लाल तिखट पण घातलेलं आहे. पाणी टाकून भिजून घेऊया पीठ ते.
बघा छान पीठ भिजवून घेतलं आहे. चिंच गुळाचा कोळ पण घालायचा आहे, तोपर्यंत ही तयारी करून घेते मी. ओवा घालूया. बेसनला वाफ आलेले आहे. ताटाला तेल लावून घेऊया. पातोड्याचं पीठ टाकून पातळ पातळ असं थापून घ्यायचं आहे ताटावर आपल्याला. बघा थोडंसं किंचित तेल लावलेलं आहे. बेसनला वाफ पण आलेली आहे. छान शिजला गेला आहे छान गोळा त्याचा. गरम गरम टाकून घेऊया ताटामध्ये. बघा छान घट्ट असं गोळा झालेला आहे. थापून घ्यायचं. थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि पातळ पातळ आपण ताटाला थापून घेणार आहोत. गरम असल्यामुळे ते चटका बसू शकतो, त्याच्यामुळे पाण्याचा हात घेऊया. चमच्याने काही होणार नाही असं. तेल असल्यामुळे ताटाला लगेच चिटकून येते ते. थंड पाण्याचा हात घ्यायचा, असं पातळ असं थापून घेऊया आपण. बघा छान दोन मिनटं झालेले आहेत. वरतून खोबरं घालूया आणि आपण बारीक थोडीशी चिरून कोथिंबीर पण घालणार आहोत, किंवा तीळ पण टाकू शकता तुम्ही त्यामध्ये. मी खोबरं घातलेलं आहे. पीठ थंड झालेलं आहे, त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आपल्याला. बघा थंड पण झाले. तर आपल्या आवडीनुसार छोट्या मोठ्या असे कट करून घेऊया काप त्याचे. पातोड्याचे आकार येईन असा काप करून घ्यायचे. बघा छान पीठ छान शिजले गेले, त्याच्यामुळं असं पटकन सरसर होत आहे. कुठे चाकूला पण लागत नाही. एखादी काढून दाखवते मी. बघा किती छान झाले आहे. अळूवडीसाठी आपण चिंचगुळाचा कोळ म्हणले होते ते टाकून घेऊया. कोथिंबीर घातलेली आहे थोडी, एकत्र करून घेऊया. अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे चिंचगुळात, त्यामुळं थोडंसं पातळ होऊ शकतं ते. अजून आपल्याला थोडंसं पातळच पाहिजे पानाला लावण्यासाठी. थोडेसे वरून तीळ घालूया. अळूवड्याचे पान मला थोडेसे छोटेच भेटलेले आहेत, मोठे असल्यानंतर असे दोनच पानात होतं.
पीठ असं पातळ पातळ लावून घेऊ, जास्त दाटसर नाही लावायचं. पातळ पातळ असं सगळ्या पानावर लावून घेऊया पूर्ण आपण. एकाच टोक इकडे केलेला आहे मी पानाचा आणि दुसरा टोक तिकडे केला आहे. असं विरुद्ध बाजूला टाकलं ना रोल पण छान तयार होतो. मग बघा छान लावलं गेलं आहे. छोटे असल्यामुळे एक दोन टाकून घ्यायचे, अजून एक टाकून त्याला पण लावून घेणार आहे मी. छोट्या छोट्या आकाराचा रोल तयार करून घेऊया एकदम बारीक. बघा छान झालं आहे. पाणी पण उकळायला ठेवलेलं आहे मी, त्यावर चाळणी पण ठेवलेली आहे. चाळणीत वाफून घेणार आहोत आपण. असं दुसरा पण रोल तयार करून घेऊया. असे एक दोन तयार करणार आहे मी. मोठा जर पाना असला त्याच्या शिरा लाटून घ्यायच्या थोड्याशा. हे छोटे असल्यामुळं थोडेसे कवळेच आहे तो, त्यामुळं काही लाटून घेतलेले नाहीत मी. पाण्याला उकळी आली, चाळणी ठेवलेली आहे, त्यावर रोल ठेवून पाच दहा मिनटासाठी झाकण ठेवून वाफू येऊ देऊ. कढीची तयारी करूया आपण इकडे, तोपर्यंत वेळ नको वाया जायला, त्यासाठी पटकन कढीची तयारी करून घेऊया. थोडंसं बेसन पीठ टाकलं आहे, ताक किंवा दही घेऊ शकता, माझ्याकडे ताक होतं मी ताक घेतलेलं आहे. बेसन पीठ टाकून छान फेटून घेऊया. कडाची कढीचा मसाला काढूया आपण. थोड्याशा हिरव्या मिरच्या घातल्या एक दोन, थोडा लसूण घातलेला आहे, कोथिंबीर घालूया आणि थोडासा अद्रक घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्याला फिरून घेऊया. फोडणीसाठी तेल घालूया थोडंसं, जिरे मोहरी घालूया. कढी म्हणले की कढीपत्ता आला, त्यासाठी थोडासा कढीपत्ता टाकूया. कढीपत्त्यामुळे चव येते कढीला वेगळीच. थोडीशी हळद घातली. जो मसाला काढलाय तो तेलात टाकून थोडंसं परतून घेऊया. बघा छान असं पातळ घट्ट करू शकता तुमच्या आवडीनुसार. पातेलं थोडंसं भिसळून पाणी घालूया, अजून मीठ घालूया चवीनुसार.
आणि थोडीशी चवीपुरती साखर घातली आहे. तुम्हाला आवडत असलं तर टाकू शकता तुम्ही, नाहीतर नाही टाकली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालूया. अळूवडीला वाफ आलेली आहे, थंड पण झालेली आहे ती. काढून पातळ पातळ कट करून घेऊया. तळायला पण सोपी जाते पातळ केल्यामुळं आणि खायला पण छान लागते. किंवा थोडंसं तेल टाकून तेव्हा पण परतून घेऊ शकता तुम्ही. मी तळून घेणार आहे त्या. तेल गरम झाले, थोड्या थोड्या टाकून घेऊया. मग छान तळल्या चालल्यात. मंद गॅस करायचा, जास्त मोठा नाही गॅस राहू द्यायचा, मंद गॅसवरच तळायचे, छान लागतं खायला. खरपूस तळले जातं. मग काढून घेऊया आपण. वडे पण असेच करून घेणार आहे मी. चाळणीला थोडंसं पाणी लावून घेतलं मी आणि छोटे छोटे गोळे टाकून वडे सोडले तर पटकन सोपे जातात काढायला, चिटकत पण नाही आणि पटकन सुटले जातात तेलामध्ये. बघा असे दोन चार टाकून घेणार आहे. वड्यालासुद्धा मंद गॅसच राहू द्यायचा, मोठा गॅस नाही करायचा, आतून कच्चं राहणार नाही. मग बघा छान तळल्या गेले. खीर करायची आपल्याला, त्यासाठी खिरीची पण तयारी करूया. थोडेसे बासमती तांदूळ घेऊन अर्धा ग्लास पाणी टाकले स्वच्छ धुवून. दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. छान शिजला गेला आहे भात आपला. खिरीसाठी कढई गरम केली, थोडंसं किंचित पाणी घालायचं अगोदर कढईमध्ये आणि परत दूध टाकायचं, म्हणजे कढईला असं लागणार नाही खीर करायच्या वेळेला.
दुधाला उकळी आली की जो भात शिजून घेतलेला आहे आपण ते टाकून घेऊया थोडंसं त्याला. आणि थोडासा मी मिक्सरच्या भांड्यात फिरून घेतलेला आहे. तांदूळ भिजून तुम्ही बारीक करून घेऊ शकता, पण मी तोच घेऊन बारीक केलेला आहे. ते पण टाकून एकजीव करून घेऊया. साखर मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने खीर करते. थोडीशी अर्धी वाटी साखर टाकली आहे, ती वितळून कलर येईपर्यंत वितळून घेऊया त्याला, किंवा कॅरेमल म्हण म्हणू शकता तुम्ही. केसर घातलं आहे थोडंसं खिरीला. बघा ही साखर वितळून घेतले, टाकून घेऊया खिरीमध्ये. थोडीशी चासणी असल्यामुळं एकजीव करून घेऊया आपण दुधामध्ये त्याला. अशा पद्धतीने केल्यानंतर खीर चव पण वेगळीच लागते आणि खायला पण आवडीने खाता. मग थोडेसे बदामाचे काप टाकलेत मी, तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकता तुम्ही. ताट तयार करूया. वडे घेतलेले आहेत थोडे, अळूवडी चार पाच रेसिपी तयार केलेले आहेत मी. पातोड्या घेऊया, खीर घेतली, कढी घेतली. बघा मग पितृपक्षनिमित्त रेसिपी केलेली आहे, यातल्या कोणती आवडली ते नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक करायला विसरू नका माझ्या चॅनलला.